आता ह्या अगोदर सोन्याचाच लेट आहे ते मच्छीला.
ताजे आहेत ना एकदम. नमस्कार मैत्रिणींनो, Suchitavlogमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत. आज आपण पापलेट फ्राय आणि पापलेटच्या डोक्यापासून सार कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग, माझी कोळीणबाई इथं मला मच्छी साफ करून देत आहे, तिच्याकडनं मी मच्छी साफ करून घेते. इथे ती पापलेटच्या डोक्याचे दोन भाग करत आहे आणि पापलेटचे छोटे छोटे पीस करत आहे. तर आपली इथे मच्छी साफ करून झालेली आहे. आता आपण ती स्वच्छ धुवून घेऊया.
मला असे कोबत तरी ठेव.
मी काय केलं आहे, माझ्याकडे आगळ पण नाही आणि लिंबू पण नाही, तर मी आता इथे पाणी घेतलं आहे थोडं आणि त्याच्यात ही कोकमं घालते. माझी कोकमं किती काळी काळी आहेत बघा. मी ही करते दरवर्षी कोकमं अशी, माझ्याकडनं भरपूर जणं घेतात. मस्तपैकी ह्याचा एक कड काढला की छान रस तयार होतो. ही बघा साफ करून एवढी झाली. आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि ह्या डोक्यांचा मी सार करणार आहे आणि ही जी आहे मच्छी ही मी फ्राय करणार आहे. आता ह्यांचा ही पण स्वच्छ धुवून घ्यायची. आता मी स्वच्छ धुवून घेते. मच्छी स्वच्छ धुवून आणलेली आहेत. आता मी ती पापलेटची डोकी बाजूला करते आणि पीस बाजूला करते.
तर ह्या पापलेटच्या डोक्याचा मी रस्सा करणार आहे आणि जे पीस आहेत त्याला आंबट मीठ लावून 1 तास बाजूला ठेवणार आहे. आता बघा, ह्याला मी हळद आणि मीठ असं लावून ठेवणार आहे. तर हळद अर्धा चमचा घेतलेली आहे आणि मीठ 1 चमचा घेतलेला आहे. म्हणजे जेवढी तुमची मच्छी असेल त्याप्रमाणे हळद आणि मीठ घ्यायचं आहे. ही कोकमं ह्या पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे कुस्करून घ्यायची आहेत, म्हणजे त्यांचा आंबटपणा छान उतरतो. आता आपण ही पिळून घेऊया आणि कोकमाचा रस हा आपल्या कापलेल्या पापलेटच्या पिसांना लावून घ्यायचा. चांगल्या प्रकारे असं चोळून घ्यायचं आहे. प्रत्येक पिसाला हा आंबटपणा लागला गेला पाहिजे अशा प्रकारे सर्व मिक्स करायचं आहे. आणि आपण हे असं 1 तास बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण रस्सा कसा करायचा तो पाहूया. आपण जी मगाशी कोकमं पिळून घेतली होती तीच कोकमं मी वापरणार आहे.
1,
आणि त्याच्यात आता मी अर्धा चमचा हळद, 4 चमचे तिखट
2, 3 आणि 4.
आणि मी वाटण कसं करते त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि हे वाटण माझं वाटलेलं होतं ते मी टाकते. आणि हे मीठ अंदाजे. तेल तापलेलं आहे, आता आपण लसूण टाकूया. हे भाजकं वाटण आहे, आम्ही भाजक्या वाटणातच मच्छी करतो. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता लसूण तांबूस कलरवर आलेले आहे, तर अशी तांबूस कलरला लसूण आली पाहिजे. आणि हे असं सर्व पाणी ओतायचं. आपल्याला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यात पाणी ओतायचं.
आपलं कालवण इथे झालेलं आहे. आता मी बंद करते. आणि हो, एक सांगायचं राहिले, मच्छी शिजली आहे हे कशावरून ओळखायचं, तर हे पहा, मी इथे एक माशाचं डोकं काढलेलं आहे आणि त्याचा डोळा बाहेर आलेला आहे. तर कोणतीही मच्छी असू दे, प्रत्येक मच्छीचा डोळा हा मच्छी शिजल्यानंतर प्रत्येक मच्छीचा डोळा हा बाहेर येतो. याच्यावरून समजायचं की आपली मच्छी शिजलेली आहे. सार आपला चांगल्या प्रकारे झालेला आहे. तर त्याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण पापलेटचे पीस फ्राय करायला घेऊया. तर आपलं त्याच्यामध्ये आंबट, हळद आणि मीठ टाकून झालेलं आहे. आता फक्त तिखट टाकायचं आहे. तर 4 चमचे आपण तिखट टाकलेलं आहे आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. प्रत्येक पीसला तिखट लागलं गेलं पाहिजे. 1 तास आपण मुरत ठेवलेलं होतं हे. अशा प्रकारे आपण हे आता मिक्स केलेलं आहे. आपलं इथं सर्व हे तिखट, हळद, मीठ, आंबट मच्छीला लावून झालेलं आहे. आता आपण फ्राय करण्यासाठी काय काय घेतो ते पाहूया. हा मी बारीक रवा घेतलेला आहे, जो आपण लाडवाला वापरतो तो हा रवा घेतलेला आहे. तो मी फक्त रवा घेणार आहे मच्छी फ्राय करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे, जराशीच तिखट टाकायचं आहे. आपण मच्छीत तिखट टाकलेलं आहे, त्याप्रमाणे आपल्याला तिखट किती पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यात रव्यामध्ये तिखट टाकायचं आहे आणि मीठ अंदाजे. आणि हे सर्व मिक्स करायचं, व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
फ्राय करण्यासाठी आपण तवा ठेवलेला आहे. तवा तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि मच्छी फ्राय करताना लसूण अवश्य टाका तेलामध्ये. लसणीचा वास मच्छीला चांगल्या प्रकारे येतो, पण मच्छी अप्रतिम चवीला लागते. एकदा फ्राय करून नक्कीच बघा. जसजशी लसूण तेलात करपत जाते तसतशी मच्छीलाही ती लागली जाते आणि चवीला तर एकदम भारीच लागते. मच्छी आपण कुरकुरीत करणार आहोत. रव्याचे कोटिंग आपण मच्छीला दिल्यामुळे कुरकुरीत तर होणारच. अशा प्रकारे आपण प्रत्येक पीसला कोटिंग देऊन फ्राय करत आहोत. मैत्रिणींनो, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच काही मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ सर्वात आधी नोटिफिकेशन पाहण्यासाठी बाजूचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपण आता ही मच्छी लगेच उलटी करायची नाही. खालची बाजू पूर्णपणे फ्राय झाल्यानंतरच आपण हे पीस उलटे करणार आहोत. तेलाचे प्रमाण बरोबर आहे, तेल टाकायची आवश्यकता नाही. तव्यापासून मच्छी सुटलेली आहे का हे पाहणे. तर आत्ता हे आपण हे पीस उलटे करणार आहोत, कारण ते तव्यापासून सुटलेले आहेत, म्हणजे वर खालची बाजू पूर्ण फ्राय झालेली आहे. आपण पाहतच आहात असाल की किती तांबूस कलर आलेला आहे तो. हे बघा, येतोय ना आवाज? हे बघा, हे अजून जरा व्हायचे. हे बघा, हे अजून व्हायचे, आवाज येत नाहीये. आणि समजतं कुठली कुरकुरीत झाले कुठली नाही झाले ती. ह्या भाजण्यावरूनच समजतं आपल्याला कुरकुरीत झाले आहे की नाही झाले आहे ते. हे बघा, ही झाले, पण थोडीशी अजून व्हायला पाहिजे. अशा प्रकारे आपण मच्छी फ्राय करायची. ही पण अजून व्हायची. ही बघा, ह्या साईडने व्हायची, ते तर ती बाजू करायची, म्हणजे इकडून आणि खालून झाले. आता ह्या साईडने काय करायची मच्छी आपल्याला, याची साईडला करायची. हे बघा, ही झालेली आहे, जरा साईडने होऊ दे फक्त.
आपले इथे चारही बाजूने पीस फ्राय करून झालेले आहेत आणि कुरकुरीत पण झालेले आहेत. तुम्हाला माझा हा मच्छीचा फ्राय केलेला व सार किंवा रस्सा केलेला व्हिडिओ आवडलाच असेल. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.